मित्र नमस्कार, मी amit monde आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहे पंढरीला, पंढरीची वारी. सर्व वारकरी पंढरपूरमध्ये चंद्रभागेच्या तीरी आलेले आहेत आणि आपण दर्शन घेऊन मी मित्रांनो पहिल्यांदाच पंढरपूरला आलेलो आहे. त्या दर्शनाला जाण्यासाठी खूप मोठी उत्सुकता आहे. आपण आमचे विलास तावडे, हे बघा, हे विलास तावडे कपडे सांभाळणार आमचे, ते गाडीचा शोरमा फिरवले म्हणून.
अरे एक एक रुपया सोडा चंद्रभागे. हा घे, एक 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 रुपया घ्या. ते टावेल दे.
ओके. आणि सूद भाऊ आम्हाला एक एक रुपया देतात चंद्रभागेमध्ये टाकण्यासाठी, गंगा स्नान करण्यासाठी.
घ्या घ्या, खिशात ठेवा या सगळ्या वस्तू.
त्यामध्ये हे करायचं असतं ते.
काय ठेवता होता तरी समजून काय.
हां, चला चप्पल राहू दे इथे.
इथे थांबतो, इथे थांबतो.
चालू आलाय हो.
आम्ही इथे थांबतो, थांबा जरा एक मिनिट.
आणि मित्रांनो, मी आता चंद्रभागेमध्ये स्नानाला जात आहे आणि पुढचं जे
शूटिंग.
शूटिंग विलास तावडे हे करतात, ते हात येईल इकडं असा इथे याचा पकडा, इथे इथं इथं
इथं असा पकडू,
इथे इथे हे इथे कॅमेरा आहे.
असा इथं पुढं असा ना, हा बघा.
बोट बोट बोट. हा, ओके ओके, ठीक आहे.
ओके, हां ठीक आहे.
काय बोलायचं असेल ते?
अच्छा, आता आम्ही चंद्रभागेवरती आमचे परममित्र amit monde, मंगेश तिरलोटकर, रमेश सूद, बबन तांबे हे आता चंद्रभागेवरती स्नानाला साठी चाललेले आहेत. चंद्रभागेचं स्नान झाल्याच्या नंतर पांडुरंगाच्या दर्शनासाठी मुखदर्शनासाठी त्या लाईनीमध्ये उभे राहणार आहेत आणि तिथून पांडुरंगाचं दर्शन घेऊन आपला पंढरपूर श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी इतर जी मंदिरं आहेत त्या मंदिरामध्ये असलेले देवदेवता आहेत त्या सगळ्यांचं दर्शन घेऊन नंतर ते आपल्या घरी मार्गस्थ होतील.
हो पतियान, जरा लवकर आटपा, शूटिंग चालली आहे, शूटिंग चालली आहे युट्यूब. आटपा लवकर, युट्यूब वरती शूटिंग चालली आहे.
होय काय?
हा
करा करा, सगळ्यांच्या करा.
थांबा, त्यांना जरा व्यवस्थित पटकन करायला सांगा तयारी. युट्यूबला जाणार तुम्ही.
होय काय?
हा, तो माझा मित्र आहे तो amit monde, तो कनेक्टेड आहे त्याला.
आणि ते चपला कुठे ठेवलेल्या आहेत?
हा काय चालू, इकडे या, त्यांना इकडे बोलून घेऊन या. हो आनंदराव, तुम्ही इथे उभे राहाल, तुम्ही इथे उभे राहाल, त्यांची शूटिंग करून येतो मी. हा थांबा जरा, ही फक्त एक पिशवी घ्या, बाकी काय नको. थांबा, बाकीची घेतो मी ते. हे मंग्या, मंग्या मागे जा, मागे जा मंग्या, मागे जा ना. अमित कुठं आहे?
आलो इथे, इथे आलो. तुला नाही दिसणार वाटतं.
ह्याच्यात नको ठेव, हातात ना घेऊन जा. समोर ते बघ, ते बघ लाल बॉडीवाले आहेत तिथे, त्यांच्याकडे जा. कुठं आहेत अमितनी?
आता काय
रमेशनी कुठं आहे?
तो का तिथेच आहे.
बबन पण आला ना?
तो पण आलाय.
बबन आलास तू.
बोलायचं बोलायचं, कपडे कुठं आहेत?
कपडे मंग्या मंग्या. आता आमचे हे सगळी मंडळी आता चंद्रभागेचं स्नान करून, हा चंद्रभागेचं स्नान करून आता आपापले कपडे चेंजेस करण्यासाठी पुढे येत आहेत. सूर्यनमस्कार करतायत चंद्रभागेमध्ये. यूट्यूब चाललाय, तुझं पण काढतोय बघ. ही छोटी आहे आमची. यूट्यूब म्हटल्याच्या नंतर आकर्षण यूट्यूबचं असल्यामुळे ती आमच्याकडे बघते आहे. यूट्यूब आहे यूट्यूब. हा, परत आमचे गावचे सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायतीचे माजी सरपंच संजय सावंत हे देखील आता गंगा स्नान करून, चंद्रभागेचं स्नान करून समोर येत आहेत. त्यांची शूटिंग चाललेली आहे. सगळे आनंदी आनंद आहे. हा, धन्यवाद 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 धन्यवाद. आलात तुम्ही?
हा, दोघांचे फोटो पाठव जरा.
आले. फोटो नाही, शूटिंग आहे. असं काय करतो, यूट्यूब शूटिंग आहे. चला चलो.
म्हणजे आपल्याकडे कशी येईल?
आ तुम्ही येणार सगळे आता यूट्यूबला बघा.
आपल्या मोबाईलला पाठव. हा.
हा, राजापूर रत्नागिरी, राजापूर रत्नागिरी. हा, शूटिंग आहे. थांबा. आमचे परम हिपळे. हा, आता चंद्रभागेच्या स्नानासाठी चाललेले आहेत. आम्हाला सुद्धा टाटा करतायत. हा,
चला या आंघोळी माऊली, आंघोळीला या.
आम्हाला सगळ्यांना आंघोळीला माऊलींना बोलवत आहेत. ओके, युट्यूबला येणार. मस्त. हे बघ, मी आल्यावर करीन, मी आल्यावर करीन निवांत, काय प्रॉब्लेम नाही. ए थांब जरा. आमच्या माऊली संजय पांचाळ आणि त्यांची चिरंजीवी मनस्वी आणि आमची छकुली या आता समोर गंगा स्नानासाठी चाललेले आहेत. आणि आमच्याबरोबर आमच्या या ग्रुपमधले आलेले सगळी मंडळी म्हणजे आमच्या माऊल्या, आमच्या तळगावच्या माऊल्या, आज जवळजवळ 45 ते 46 माऊल्या आहेत. त्या आता गंगा स्नानासाठी चाललेल्या आहेत.
आता हे गंगा स्नान आटपून आपापल्या रूमवरती, आमच्या रूमवरती जाणार आहेत. आणि रूमवरनं आल्याच्या नंतर आजचा दशमीचा जो कार्यक्रम आहे तो करण्यासाठी आम्ही विष्णुपदावरती निघणार आहोत. हा, खूप बरं वाटतंय आज चंद्रभागेत आल्यामुळं, पंढरपूर क्षेत्रात आल्यामुळं खूप बरं वाटतंय. तू जा ना, तू शूटिंगमध्ये येणार, तू बापसा दाखवायला पाहिजे ना. हा, खूप छान वाटतंय. अशीच सर्वांना सुबुद्धी देऊन पंढरपूर क्षेत्री येण्यास त्यांना प्रवृत्त पांडुरंगाने करावा आणि त्यांना चांगली बुद्धी देऊन ह्याच अशाच एकोप्याने प्रत्येकाने राहून आपल्या अडअडचणी काय असतील किंवा इतर सगळ्या गोष्टी काय असतील त्या शेअर कराव्यात.
या माऊली, आंघोळीला या, आंघोळीला या, गंगेला आंघोळीला या.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी माऊली, राम.
तुम्हाला जरा जरा इकडे या, जरा इकडे या. ए, जरा जरा इकडे या 2 मिनिटं. हा माऊली, पंढरपूरला आल्याच्या नंतर तुम्हाला कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
खूप बरं वाटतंय ना?
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. आल्या.
अच्छा बरं, आता गंगा स्नान करताना तुम्हाला कसा आनंद मिळतोय की काय वाटतंय?
खूप खूप भरपूर आनंद वाटलाय सगळ्यांनी, तुम्ही या.
व्हेरी गुड. आम्हाला पण समाधान वाटलं तुमच्या या सगळ्या चांगल्या वाक्याने.
हा
ऐकलात? आता आपण सर्वांनी गंगा स्नान करा आणि गंगा स्नान केल्याच्या नंतर आपलं जे
हा हा.
हा, अरे अण्णा तुम्हाला कसं वाटतंय हो इकडे गंगेमध्ये आल्याच्या नंतर?
गंगेमध्ये अगदी आल्यावर अगदी मजेशीर अगदी वाटतंय.
व्हेरी गुड अण्णाजी, व्हेरी गुड. पांडुमामा तुम्हाला कसं वाटतंय?
अगदी आनंद वाटतोय.
Very good. शिवगण काका, शांताराम काका, जरा एका एकाला सगळ्यांना विचारतो.
असे असे असं वाटतं. हा,
बाळू माऊली म्हणजे आमचे बाळकृष्ण राणे माऊली, कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतंय, चांगली माऊली.
बरं राजन, तुला कसं वाटतंय राजा?
बरं वाटतंय, चांगलं समाधान वाटलं.
Very good. अरे आमचे सगळे चिरंजीव आहे ते बघायला गेलात तर मंगेश राणे, जयेश डिपळे, माझा परम मित्र धोंडू आणि राजू आमचे लाड, वा वा. आणि रोशन या रे, तू उजेडत या सगळ्यांनी. हा म्हणजे काय, अरे वा वा वा, दिसायला पाहिजे यार. तुम्ही केळवलीला गेल्याच्या नंतर तुम्ही दाखवायला पाहिजे, युट्यूब उघडल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यांना दिसायला पाहिजे, बरोबर आहे ना? माझा आमचे परम मित्र संजय, अरे तुम्हाला कसं वाटतंय संजय पांचाळ?
आम्हाला मजा वाटते, खूप मजा येते इकडे आल्यावर.
Very good. Santoshrao तुम्हाला कसं वाटतंय?
खूप आनंद वाटतो. तुम्ही सगळ्यांनी मी यावी, आमची इच्छा आहे सगळ्यांची देवदर्शनाला यावे, स्नान करावे, सगळ्यांनी यावे.
Very good, very good. वा मंदार, मंदार, वा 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 वा.
हा, पंढरीची वारी कुणी चुकू नये. बस बस बस.
मंदार, मंदार तुला कसं वाटतंय?
हा,
छान वाटतंय.
छान वाटतंय. ए पुतण्या, पुतण्या इकडे इकडे, तू तू जास्त पळतोयस, तू पळतोय जास्त. अरे तुला कसं वाटतंय रे बाळा?
छान वाटतंय.
वा रे वा, होय ना?
आंघोळ बिंघोळ.
Very good. छकुली तुला कसं वाटतंय बाबा? लाजली छकुली, लाजली. अरे वा वा वा, अरे बघा माऊली आली, वा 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 वा. हात लावा, हात लावा सगळ्यांनी. वा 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 वा, छान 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 छान. असा कुठं पुण्य मिळणार सुद्धा नाही, ऐकलात? हा, असं पुण्य मिळणं मुश्किल आहे, ऐकलात ना? हा, समजा ही शूटिंग करत असताना कुठं मागे पुढे पण होऊन जाईल, या शूटिंग मध्ये काय चूक अपराध झाला असेल तर माफ करा. हा, व्हेरी गुड.
हा बास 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 मग. अरे किशोर दादा, किशोर दादा तुम्ही लांब राहिलात. अरे जयराम माऊली तुम्ही कुठे राहिलात? उघडा असला तर काय आलं, या की
आम्ही जाऊ माऊली.
माऊली. आता तुम्ही जा, गेलात तरी चालेल. ऐकलात रामकृष्ण हरी. जयराम माऊली तुम्हाला कसं वाटतं इकडे येऊन?
व्यवस्थित आहे, पण साफसफाई थोडी कमी आहे.
वा वा वा, ठीक आहे. ती आपण शासनाकडे त्याचा पाठपुरावा करू.
बाकी साफसफाई कमी आहे, बाकी व्यवस्था आहे सर्व.
बस बस बस. दादा, किशोर दादा तुम्हाला कसं वाटतंय?
समाधान वाटतं इकडे आल्यावर, व्यवस्थित अगदी वर्षानुवर्ष आनंदी आनंदात येणार.
Very good, very good, very good. मस्त मस्त. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा ठीक आहे, ठीक आहे. हा आता जावा तुम्ही आंघोळीला, मी जातो तिकडे. हा बरं, ओके. आता आमची जरा घ्या शूटिंग.
चंद्रभागेमध्ये आंघोळ केल्यानंतर आम्ही इथं आलो आणि आपण पांडुरंगाचा नाम लावून घेतोय. ही छोटी मुलगी आम्हाला सगळ्यांना नाम लावते.
मुलाखत घेणार
ताई, तुझं नाव काय?
गौरी.
गौरी गौरी.
आता युट्यूबला जाणार गौरी तू.
बबन तांबे.
गौरी सोबत आपण फोटो काढूया ना.
हिला घेऊनच काढूया.
सावकाश गौरी, सावकाश, गडबड करू नको. तू आता टीव्हीवर दिसणार.
काय पण आता प्रामाणिकपणे पोरी काम करतात, नाही तर त्याला बाकीच्यांनी पटकन लावून
मला भरपूर लाल आणि काळा
लावून घे ना ते मस्त.
लाल आणि काळा.
ए रम्या, असा करम बुवा झाला.
ते एकाग्रतेने आपलं काम करत.
अरे वा वा, ओरिजिनल. इकडे इकडे लाव जावाई.
ताई, नाव काय तुझं?
अमित, अमित तुझं.
गौरी.
गौरी.
मोठ्याने बोल.
गौरी.
गौरी, आडनाव?
साबळे.
साबळे.
पंढरपूर हेच गाव?
हा.
हेच गाव?
काय?
गाव गाव कुठलं?
बार्शी, पंढरपूर.
कितीला आहेस?
हा.
कितवीला आहेस?
कितवीला आहेस?
चौथीला.
चौथीला आहेस.
तू आता लावून घे, मी परत करतो शूटिंग तुला. यूट्यूबचे मास्टर amit monde पांडुरंगाचं नाम लावताना.
स्मरण हे कर, अजून लागत नाही बरोबर.
हा हा, बरोबर, आता बरोबर आहे. ह्याच्यातलंच दे. तुझं झालंय ना? दे.
ताई.
अरे बा, दे इकडे. सगळं पाहिजे माऊली.
मित्रांनो, आमच्या सर्वांकडे हरवलेले आहेत, त्यामुळे आम्ही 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 पहिल्यांदाच पंढरपूरला आल्या कारणाने आम्हाला कुठली आयडिया नाही.
अरे उत्तर द्वारच्या इथे उभे आहेत आम्ही समोर. त्या गलीतून आलो होतो. खाली जाऊ की इकडे वरती या वरती खाली साईडला.
आणि बबन तांबे.
हा हा दिसला.
मित्रांनो, आपण निघालो आता मंदिरकडे दर्शनासाठी. मित्रांनो, आपण आता हरिदास वेसमध्ये इथून प्रवेश करणार आहोत आतमध्ये. हरिदास वेस आणि आतमध्ये मोबाईल बंदी आहे मंदिरमध्ये, त्यामुळे आपला आपला मोबाईल बंद करावा लागेल.